नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या YouTube चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण आदिवासी विकास विभाग पदभरतीचा आजचा जो पेपर झालेला आहे त्या पेपरमध्ये काही विचारलेले जीकेचे जे प्रश्न होते ते प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण पेपरचं स्वरूप समजून येणार आहे. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर बघा, पहिला प्रश्न काय विचारला गेला होता, नीती आयोगाचे आपल्याला CEO विचारले गेले होते, कोण आहेत ते आपल्याला विचारलं होतं. तर प्रश्नाचे उत्तर देखील काही प्रश्नाचे उत्तर त्याच्याच पुढे तुम्हाला इथं दिलेले आहे, ते जे की तुम्ही इथं जाणून घेऊ शकता. 2 नंबरचा प्रश्न बघा आपल्याला काय विचारला होता मित्रांनो, SAGY, ठीक आहे. तर आपल्याला SAGY मधील आपल्याला A चा लॉंग फॉर्म विचारला होता मित्रांनो, ठीक आहे. म्हणजेच A या शब्दाचा अर्थ काय, आदर्श आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढील 3 नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, म्हाडाचे आपल्याला जास्तीत जास्त मुख्यालय कुठे आहेत या टाईपचा प्रश्न विचारला होता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर व्ही शांतारामन यांचा जन्म आपल्याला कुठे झालेला आहे हे आपल्याला ठिकाण विचारलं होतं, जिल्हा विचारला होता, ठीक आहे. व्ही शांताराम यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे तो आपल्याला जिल्हा विचारला होता, या टाईपचा प्रश्न आला होता. चला पुढील प्रश्न बघा, पुढील प्रश्न काय विचारला गेला होता, महाराष्ट्रातील मोठी बंदरे यावरती आपल्याला प्रश्न होता, ठीक आहे. महाराष्ट्रातील मोठी बंदरे या टाईपवरती 2 प्रश्न होते. त्यानंतर युरेनियमचा आपल्याला अणुक्रमांक किंवा अणुअंक आपल्याला हा प्रश्न विचारला होता. तर युरेनियमचा अणुअंक किती आहे, तर 92 आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होतं. पुढील आपल्याला जर म्हटलं तर महाराष्ट्राच्या शेजारी नसलेले आपल्याला राज्य विचारलं होतं, ठीक आहे. महाराष्ट्रातील जेवढे पण शेजारचे राज्य आहेत त्यापैकी कोणतं राज्य शेजारी नाही ते आपल्याला सांगायचं होतं. तर यामध्ये आपल्याला वेगवेगळे पर्याय दिले होते, तर आंध्र प्रदेश या प्रश्नाचं तेव्हा आपलं योग्य उत्तर होतं. बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो. जर अजून तुम्ही इतर वेगवेगळ्या पदांसाठी आदिवासी विकास विभाग पदभरतीची तयारी करत असाल तर त्या हेतूने अतिशय कमी किमतीमध्ये आपण अतिशय जास्तीत जास्त नोट्स उपलब्ध करून देतोय टॉपिकनुसार. या सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली 149 रुपीज. यामध्ये आपण संपूर्ण टॉपिकनुसार या नोट्स उपलब्ध करून देतो. यामध्ये मराठी झालं, इंग्रजी झालं, गणित बुद्धिमत्ता झालं, जीकेचे IMP प्रश्न झालं, त्याच सोबत यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी लेटेस्ट 2 वर्षाचं चालू घडामोडी तुम्हाला दिले जाईल. डिसेंबर 2024 पर्यंतच हे चालू घडामोडी असणार आहे. 2022-23, 2022चं निम्म तुम्हाला चालू घडामोडी भेटेल 5 ते 6 महिन्याचं, त्यानंतर 23चं पूर्ण आणि 24 या वर्षाचं पूर्ण चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला दिलं जाणार आहे. आणि जीकेच्या IMP प्रश्न देखील तुम्हाला इथं दिले जाणार आहे. त्यासोबत लेटेस्ट झालेला काही TCS च्या मागील क्वेश्चन पेपर देखील तुम्हाला प्रॅक्टिस रिव्हिजन करण्यासाठी उपलब्ध करून दिले जातील. यामध्ये कमीत कमी 14 ते 15 प्रश्नपत्रिका यामध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील.
जर तुमचा आदिवासी विकास विभाग पदभरतीचा इतर पदांचा पेपर असेल तर त्यासाठी या दृष्टिकोनातून या नोट्स अतिशय महत्त्वाचे असणार आहे. यांची सर्वांची एकत्रित किंमत 149 रुपीज ठेवलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचंय. पेमेंट तुम्ही बघून घ्या, पेमेंटसाठी नंबर तुम्ही बघून घ्या 9139643199 याच नंबरवरती पेमेंट करायचंय गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमच्या माध्यमाने. आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती फक्त तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये तुम्हाला लगेच सेंड केलं जाईल मित्रांनो, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये. ठीक आहे, तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व विषयांच्या अतिशय कमी किमतीमध्ये आपण नोट्स उपलब्ध करून देतोय, तर या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. पुढे बघा, आशियाई खेळ 2026 चे आयोजन करणारा देश हे आपल्याला विचारलं होतं, जपान या प्रश्नाचं आपल्या इथे योग्य उत्तर होतं. पुढे बघा, आपल्याला काय प्रश्न विचारला गेला होता, कातकर आदिवासी जमात यावरती आपल्याला जिल्हा कोणता आहे ते विचारलं होतं. ठीक आहे, कातकर आदिवासी जमात, तर जमातीचा आपल्याला जिल्हा कोणता आहे, वेगवेगळे जिल्हे दिले होते, तर ठाणे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. ठाणे या जिल्ह्यामध्ये कातकर आदिवासी जमात आढळते. त्यानंतर पुढे बघा, पुढील आपल्याला 10 नंबरचा प्रश्न काय विचारला गेला होता, ठक्कर बाप्पा आदिवासी वसतिगृह स्थापना आपल्याला विचारली होती. ठीक आहे, ठक्कर बाप्पा आदिवासी वसतिगृह स्थापना आपल्याला विचारली होती, तर आपल्याला स्थापनावरती प्रश्न आला होता. पुढील आपल्याला बघा प्रश्न काय होता, खालीलपैकी अदिश राशी कोणते आहेत. आपल्याला वेगवेगळे पर्याय दिले होते मित्रांनो, तर त्यातील आपल्याला अदिश राशी ओळखायला सांगितलं होतं, या टाईपचा प्रश्न होता. पुढे आपल्याला बघा RTI 2005 मध्ये कलमाबाबत काहीतरी प्रश्न होता. प्रश्न पूर्ण विद्यार्थ्यांनी पाठवलेला नाहीये, परंतु या टाईपचा प्रश्न होता किंवा या टॉपिकवरती प्रश्न विचारला गेला होता असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. पुढे बघा, आपल्याला जिल्हा परिषद भत्तेबाबत एक प्रश्न होता. तर जेवढे पण विद्यार्थ्यांना प्रश्न आठवले त्यातील काही आपल्याला महत्त्वाचे IMP topic इथे समजून आलेले आहेत मित्रांनो, त्यानुसार तुम्ही तुमच्या इतर जेवढे पण पद आहेत त्यांची तुम्ही व्यवस्थित तयारी करू शकता. तर अशा स्वरूपामध्ये GK या विषयावरती आपल्याला आजच्या पेपरमध्ये प्रश्न विचारले गेले होते. या व्यतिरिक्त तुम्हाला जर तुमचा आज पेपर झाला असेल तर तुम्ही या टॉपिकचं जेवढे पण तुम्हाला टॉपिक आठवत असेल ते प्रश्न कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, किंवा येत्या काही दिवसामध्ये तुमची पेपर असेल, तुमचा अजून पेपर झालेला नसेल तर तुम्ही या टॉपिकचा अभ्यास करू शकता आणि चांगला चांगला स्कोर इथं मिळवू शकता. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी तिलाही क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.